नमस्कार, जय महाराष्ट्र. देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कोणत्याही क्षणी निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात. प्रचारात भाजपने नेहमीप्रमाणे आघाडी घेतलेली पाहायला मिळत आहे. इंडिया आघाडीच्या अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. तोच भाजपने लोकसभेसाठी आपली पहिली यादी जाहीर केली आहे. यात पंतप्रधान मोदी, अमित शहा यांच्यासह एकशे पंच्याण्णव दिग्गज लोकांचा समावेश आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यात महाराष्ट्रातील एकही नाव नाही. पहिल्या दिग्गज लोकांच्या यादीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याने विरोधकांकडून भाजपवर तोंडसुख घेतलं जात आहे. यावरून उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे. दरम्यान उद्धव ठाकरे धाराशिव येथे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजपचा राजीनामा देण्याचं आवाहन केलं आहे. तसेच त्यांनी उघडपणे नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीसोबत येण्याचं आवाहन केलं आहे. महाविकास आघाडी नितीन गडकरी यांना निवडून आणेल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर अद्याप नितीन गडकरी यांनी प्रतिक्रिया दिली नाही. पण भाजपचे नेते काय बोलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे म्हणाले की, मी मुख्यमंत्री असताना माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी घोषणा दिली होती. आता यांनी मोदी का परिवार सुरू केला आहे. तुमचा परिवार ठीक आहे, पण या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार असा टोलाही उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. मी मुख्यमंत्री नाही हे मला माहीत आहे, पण काही गद्दार म्हणतात हे अजूनही मुख्यमंत्री असल्यासारखं वागतात. ओमराजे आणि कैलास यांचे कौतुक आहे, कारण त्यांना देखील लालच दाखविण्याचा प्रयत्न झाला होता. हे खरे शिवसैनिक आहेत. आमदार खासदार नेले म्हणजे शिवसेना संपणार नाही. शिवसेना भाजपला संपवून मूठमाती करेल. अमित शहा मणिपूरला जात नाहीत तिकडे दरम्यान अमित शहा मणिपूरला जात नाहीत तिकडे शेपूट घालतात आणि इथे मोठं बोलतात. भ्रष्टाचारी तेतुका मिळवावा आणि भाजप पक्ष वाढावा हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. मोदी नव्हते तेव्हा देखील आम्ही जिंकत होतो. स्वतःच्या वडिलांचे फोटो लावून राजकारण करून दाखवा, आमच्या वडिलांचे फोटो का लावता अशी टीका ठाकरेंनी यावेळी केली आहे. एवढंच नाही तर ठाकरे पुढे म्हणाले की, काँग्रेसने फक्त सहाशे कोटी जमवले सत्तेत असताना, पण भाजपने काही वर्षातच सात आठ हजार कोटी जमवले. मग लुटले कोणी? जाहिरातीसाठी चौऱ्याऐंशी कोटी खर्च केले आणि काय बघायचे तर त्यांचे दाढीवाले फोटो. आम्ही कामे केली पण जाहिराती केल्या नाहीत, असं देखील यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले आहेत.